आणि आता बातमी आहे महायुती संदर्भातली. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक 10 ते 15 नोव्हेंबरच्या आसपास होईल हे गृहीत धरून भाजपची पहिली यादी नवरात्रीच्या सुरुवातीला घोषित केली जाणार अशी शक्यता आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घटस्थापनेच्या आधी maharashtra दौऱ्यावर आहेत. शहा 24 सप्टेंबरला नागपूरमध्ये पोहोचताय. ते 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवसांमध्ये मुंबई वगळता सर्व विभागांची बैठक घेणार आहे. भाजपाने 160 जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. 2019 मध्ये भाजपनं मित्र पक्षांसह 165 जागा लढवल्या. यावेळी देखील तितक्याच जागा थोड्याफार फरकानं लढवण्याचा पक्षाचा निर्णय झाल्याचं कळतंय. आणि आता बातमी आहे महायुती संदर्भातली. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक 10 ते 15 नोव्हेंबरच्या आसपास होईल हे गृहीत धरून भाजपची पहिली यादी नवरात्रीच्या सुरुवातीला घोषित केली जाणार अशी शक्यता आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घटस्थापनेच्या आधी maharashtra दौऱ्यावर आहेत. शहा 24 सप्टेंबरला नागपूरमध्ये पोहोचताय. ते 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवसांमध्ये मुंबई वगळता सर्व विभागांची बैठक घेणार आहे. भाजपाने 160 जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. 2019 मध्ये भाजपनं मित्र पक्षांसह 165 जागा लढवल्या. यावेळी देखील तितक्याच जागा थोड्याफार फरकानं लढवण्याचा पक्षाचा निर्णय झाल्याचं कळतंय.